वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
रब्बीतील धान विक्री होऊनही रकमेच्या प्रतीक्षेत शेतकरी. आरमोरी तालुक्यातील वैरागड परिसरातील बहुतांश शेतकरी रब्बीतही धान पिकाची लागवड केली होती. धान निघताच खरेदी केंद्रावर विक्री सुद्धा करण्यात आली. माहे जूनपासून आदिवासी विविध कार्यकारी संस्थेत धानाची विक्री केली जात आहे. धान विक्री करून दीड महिन्याचा कालावधी लोटला असतानाही अद्यापपर्यंत एकही शेतकऱ्याच्या खात्यात रब्बी धान विक्रीची रक्कम जमा झालेली नाही. सद्यस्थितीत खरीप हंगामाला सुरुवात झाली आहे. शेतकऱ्यांनी कशीबशी नांगरणी पेरणी करून घेतली, मात्र रोवणी तसेच पिकांना खताचे मात्रा देण्यासाठी पुरेसे पैसे शिल्लक नसल्याने शेतकरी अडचणीत सापडला आहे. शासनाकडे धान विक्री करण्याच्या फायद्याचं काय, असा संतप्त सवाल शेतकऱ्यांनी उपस्थित केला आहे. शेतकऱ्यांच्या हिताच्या गप्पा मारणाऱ्या लोकप्रतिनिधी विधानसभेत प्रश्न उपस्थित करून शेतकऱ्यांना न्याय द्यावा अशी मागणी शेतकरी करीत आहेत. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी देवानंद जांभूळकर, गडचिरोली.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.